नमस्कार, the infinity अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवर आपल्या सर्वांचं स्वागत. The infinity अकॅडमीतर्फे कंबाईन पूर्व मुख्य परीक्षा दृष्टीने आपण स्टडी मटेरियल जनरेट केलेलं आहे. हे स्टडी मटेरियल म्हणजेच काय, तर आपले नोट्स आहेत, हे लक्षात घ्या. या नोट्स आता आपल्या सर्वांसाठी अवेलेबल आहे. क्लासच्या विद्यार्थ्यांना तर बॅचमध्येच आपण या नोट्स देतो, बॅचच्या फीजमध्येच या नोट्स सगळ्या इन्क्लूड असतो. पण या नोट्स कशा स्वरूपाच्या बनवलेल्या आहे हे आपण थोडंसं जाणून घेऊया आणि मग तुम्हाला हव्या असतील तर या नोट्सची डिस्काउंट प्राईस वगैरे काय आहे ते मी थोडंसं सांगतोय. बघा, यामध्ये आपण भूगोल, इतिहास, राज्यव्यवस्था, अर्थव्यवस्था, सामान्य विज्ञान, पर्यावरण विज्ञान, तंत्रज्ञान, सांख्यिकी, RTI, RTS आणि मराठी आणि इंग्रजी अशा सर्व प्रकारच्या विषयांच्या फक्त गणित बुद्धिमत्तेच्या, कारण की आपण त्या क्लासमध्ये शीट्स घेऊन ते सोडवून घेतो, फक्त गणित बुद्धिमत्ता हा जर विषय वगळता बाकी सर्व विषयांच्या आपल्या काय स्टडी मटेरियल मी असं म्हणेल अशा नोट्स आपल्या तयार झालेल्या आहेत. या नोट्स तुम्हाला आत्ता पहिले 300 विद्यार्थ्यांसाठी 45% डिस्काउंटमध्ये अवेलेबल आहे. याची टोटल प्राइस 1299 आहे, पण सध्या ही ऑन तुम्ही जर ऑर्डर केलं तर तुम्हाला 699 रुपयात ही आहे आणि फ्री होम डिलिव्हरी आहे याच्या संदर्भात, हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. फक्त ही नोट्स थोडीशी मी एक्सप्लेन करतो. या नोट्स आहे ज्याला मी स्टडी मटेरियल म्हणतोय, या आपण सर्व आपल्या असणाऱ्या ज्या फॅकल्टी आहे त्यांच्या मदतीने तयार केलेल्या, कारण की मेन कंटेंट मेन डेटा हा फॅकल्टीने प्रोव्हाइड केला, त्याला आपण मॉडिफाईड केलेला आहे आणि त्या प्रकारे या विद्यार्थ्यांसाठी काय करतोय, अवेलेबल करून देत आहे. मग या नोट्स थोड्याशा कशा असणार आहे हे थोडासा मी एक इंडेक्स घेऊन दाखवतो. भूगोल, आता कंबाईनचा प्री आणि मेन्सचा म्हटलं तर भारताचा भूगोल आणि महाराष्ट्र भूगोल असा आम्हाला काय दिलेला आहे, सिलेबस दिलेला आहे. जर या भूगोलाचा अनुषंगाने पहिले काय केलेलं आहे तर अभ्यासक्रम टाकलेला आहे, त्यानंतर आयोगाचे आलेले फेवरेट टॉपिक्स. आता फेवरेट टॉपिक्स कुठनं शॉर्ट आउट केलेले आहे, 2013 ते 23 पूर्व परीक्षा आणि मुख्य परीक्षेला जर अनालिसिस केलं तर आयोगाचं जास्तीत जास्त कुठल्या टॉपिक्सवर बसतात ते टॉपिक्सची आधी तुम्हाला दिले आहे. त्या टॉपिक्समधला भारताचा सामान्य भूगोल तर भारतातले स्थान, विस्तार, क्षेत्रफळ, शेजारी देश, सागरी सीमा, घटक राज्य याच्यावर प्रश्न विचारण्यात आले आहे, ती सुद्धा यादी याच्यात देण्यात आलेली आहे. त्यानंतर सेम महाराष्ट्र भूगोल असेल, त्याच्यानंतर एकूण PSI, STI, SO जेव्हा सिंगल एक्झाम होते, सिंगल म्हणजे एक एक परीक्षा व्हायची, मग 2017 पासून कंबाईन परीक्षा झाली, प्री आणि मेन्स या अनुषंगाने जर विचार केला तर एकूण प्रश्नसंख्या प्रत्येक विषयाची आपल्यापाशी किती आहे त्याचं सुद्धा एक छोटंसं अनालिसिस तुम्हाला दिलं आहे, जेणेकरून आपल्या लक्षात यावं की हा आयोगाने हा टॉपिक किती अँगलनी विचारलेला आहे. आणि त्याच्यानंतर मी अनुक्रमांक दाखवतो, जस्ट एक्झाम्पल म्हणून भूगोल आणि राज्यव्यवस्थेची मी तुम्हाला इंडेक्स किंवा अनुक्रमांक दाखवतो. आता भारताचा सामान्य भूगोल, भारत नदी प्रणाली, भारताचा प्राकृतिक भूगोल, हवामान, वनसंपत्ती, गणना, खनिज संपत्ती, प्रमुख ऊर्जा साधन संपत्ती, प्रमुख उद्योग व्यवसाय, वाहतूक, दळणवळण असे हे भारताचे टॉपिक. किंवा महाराष्ट्राची स्थापना, स्थान विस्तार, सामान्य भूगोल, राजकीय भूगोल, प्राकृतिक भूगोल, मृदा संपत्ती, मृदा, नदी प्रणाली, हवामान, वनसंपत्ती लक्षात घ्यायचं, खनिज संपत्ती, वाहतूक, दळणवळण, पर्यटन, स्थलांतर, कृषी, खडक प्रणाली, प्रमुख जाती आणि असणारं तुमचं जलसिंचन असे महाराष्ट्र टॉपिक. असंच राज्यशास्त्र किंवा राज्यव्यवस्था, इंडियन पॉलिटी हा कंबाईनच्या दृष्टीने याचं पण सेम अभ्यासक्रम, आयोगाचे फेवरेट टॉपिक्स, त्याच्यानंतर असणारे एकूण प्रश्न, त्या प्रश्नांची संख्या प्री आणि मेन्स धरून आणि त्याच्या असणाऱ्या अनुक्रमणिका, घटनेची निर्मिती, भारतीय राज्यघटनेची वैशिष्ट्ये, प्रस्ताविका, संघराज्य, त्यांचे राज्यक्षेत्र, नागरिकत्व, मूलभूत हक्क, मार्गदर्शक तत्त्वे, मूलभूत कर्तव्ये असे करत संपूर्ण एकूण 25 टॉपिक याच्यात आपल्याला पॉलिटीचे भारत आणि महाराष्ट्राचे भेटले, तर त्याचे पण 25 पेक्षा अधिक टॉपिक, अशा सर्व विषयांचे टॉपिक्स आपण या नोट्समध्ये दिले. मग भूगोल, राज्यव्यवस्था, त्यानंतर असणारी अर्थव्यवस्था, इतिहास, असे आपले सगळे नोट्स, सामान्य विज्ञान आणि पर्यावरण विज्ञान तंत्रज्ञान, सांख्यिकी, स्टॅटिस्टिक, RTI, RTS हे मेन्ससाठी आणि परत मराठी आणि इंग्लिश असे आपले एकूण सर्व या नोट्स किंवा याला मी म्हणेल स्टडी मटेरियल हे तुम्हाला आता काय आहे, अवेलेबल आहे. हे जर तुम्हाला मागायचं असेल तर मी फोन नंबर सांगतो, 9022983212 या फोनवर तुम्ही कॉल करून याची ऑर्डर देऊ शकता किंवा आपलं www.theinfinityacademy.in ही आपली वेबसाईट आहे, याच्यावर सुद्धा तुम्ही ऑर्डर देऊ शकता. हे लक्षात घ्या की आपल्या ॲपमध्ये सुद्धा तुम्ही हे काय करू शकता, ऑर्डर करू शकता, जेणेकरून ऑफलाईन नोट्स तुम्हाला सब्जेक्ट वाईज तिथे येतील. सोबतच आपलं चालू घडामोडीचं वन लाईनर हे ई कॉपी आहे, 10 रुपयात तुम्हाला ॲपमध्ये अवेलेबल आहे अभ्यास करण्यासाठी. 10 रुपये फक्त याची मूल्य ठेवलेलं आहे. 2023 ते 24 या वार्षिक आढावा सगळ्या जागतिक, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय किंवा प्रादेशिक अशा स्वरूपाच्या सगळ्या घडामोडी त्याला आपण इन्क्लूड केलेले आहे. 23 ते 24 10 रुपयात तुम्हाला ॲपमध्ये ही फाईल असणार आहे, लक्षात घ्यायचं आहे. ॲक्सेस तुझ्या ॲपमध्ये आणि याची तुमची रिव्हिजनसाठी उपयोगाच होईल असं सुद्धा मटेरियल तिथं अवेलेबल आहे. मग परत एकदा मी सांगेल की आपल्या असणाऱ्या क्लास स्टडी मटेरियल, ज्याला मी क्लास नोट्स म्हणतो, पण स्टडी मटेरियल हे आता आपल्यासाठी अवेलेबल आहे. त्याची एकूण प्राइस सध्या 1299 आहे, पण डिस्काउंट प्राइसमध्ये 699 हे तुम्हाला अवेलेबल आहे. हे मिळवण्यासाठी तुम्ही हे ऑर्डर करू शकता, लक्षात घ्या. आणि याच्यासाठी तुम्हाला इथे मी नंबर दाखवतो, हा नंबरवर तुम्ही ते ऑर्डर करा, कुठल्या 9022983212 किंवा www.theinfinityacademy.in याच्यावर सुद्धा तुम्ही ते ऑर्डर करू शकता. सो हे स्टडी मटेरियल तुमच्यासाठी आता अवेलेबल आहे, कॉम्पॅक्ट आहे. या स्टडी मटेरियलचा आयोगाच्या अनुषंगाने सगळे टॉपिक्स आपण काय केले आहेत, तयार केलेले आहे. नक्कीच याचा तुम्हाला रिव्हिजनसाठी आणि अभ्यासासाठी चांगला फायदा होईल अशा आपण म्हणजे मी अशी तुम्हाला याच्यातली काय देतो, हमी देतो आणि हे मटेरियल तुम्हाला उपयुक्त पडेल असं सांगतो. एक फक्त डिस्क्लेमर म्हणून सांगतो, कुठलंच मटेरियल परिपूर्ण पण नसतं, लक्षात घ्यायचं आहे. अकॉर्डिंग टू आयोगाची रिक्वायरमेंट आपण काय याला कंपाईल केलेलं आहे आणि त्या वेनी हे काय केलं आहे, मॉडिफाईड करून तुमच्यासमोर प्रेझेंट केलेलं आहे. जिथं आवश्यक आहे तिथं रेफरन्स बुक वापरावेच लागेल. फॉर एक्झाम्पल, रंजन कोळंबे सरांचं पॉलिटीचं पुस्तक आहे, इकॉनॉमीचं भस्के सर असतील, रंजन कोळंबे सर असतील किंवा आणखी जिथं रेफरन्स बुक आहे ती वापरलीच पाहिजे. याचा माझा कायम आग्रह असतो किंवा खूप शॉर्टमध्ये पण अभ्यास करायचा नाही, पण अभ्यास केला, रेफरन्स बुक वापरले, पण कॉम्पॅक्ट मटेरियल पाहिजे जेणेकरून मला अभ्यासाला फटकन दिशा मिळेल आणि रिवाईज केल्या जाईल. असं मटेरियल आपलं हे क्लास मटेरियल, क्लास नोट्स आता आपल्यासाठी अवेलेबल आहे. सो लवकरात लवकर तुम्ही ऑर्डर करून हे मटेरियल मागू शकता. Thank you so much.